नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आठ ऑगस्ट. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण ते अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू बघू शकता की नाशिक या ठिकाणी नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक तसेच मनमाड, मालेगाव या ठिकाणी वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. तर मनमाड, वैजापूर, सिल्लोड तसेच चाळीसगाव, कोरळा, धुळे, साक्री, जळगाव या ठिकाणी वावत हवामान हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे सकाळच्या सुमारास मित्रांनो. त्याचबरोबर संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, अंबड, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यानगर तसेच राळेगाव, खाडा, शिरूर, अळकुटी, घारगाव, जामखेड, बीड, गेवराई या ठिकाणी सकाळचं वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा सकाळच्या सुमारास त्या ठिकाणी पडू शकतो. त्याचबरोबर जिंतूर, परभणी, नांदेड, माजलगाव, परळी, अहमदापूर, उदगीर तसेच दिगलोर, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, सोलापूर तसेच बिदर, पंढरपूर या ठिकाणी सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण पुणे साईड जर बघितलं तर पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर तसेच वडूज, दौंड, करमाळा या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर जेजुरी, बारामती या ठिकाणी थोडंसं कोरडे राहण्याची शक्यता आहे वातावरण. आपण जर मुंबई भाग जर बघितला तर मुंबई, कल्याण, डोंबिवली, वाडा, डहाणू, पालघर तसेच गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा राजापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही, मात्र हलक्या स्वरूपाचा एक दोन ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि वारे हा त्या ठिकाणी वारे वाहण्याची दाट शक्यता दिसत आहे मित्रांनो. पण जोरदार पाऊस त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला सकाळ सुमारास या ठिकाणी दिसत नाही. सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली तसेच निपाणी, गोकाक, बेलगाव या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. लातूर तसेच बीड, नांदेड, कलबुर्गी, सोलापूर या ठिकाणी सकाळचं सकाळ सुमारास या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. आपण जर दहा अकराच्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी वातावरणामध्ये कोणता बदल होत आहे. तर माजलगाव, बीड, जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, उदगीर, इंदापूर, परळी, परभणी, नांदेड, वाघोला, माजलगाव, जिंतूर, हिंगोली, उमरखेड या ठिकाणी दुपारच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर तसेच जालना, लोणार, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, परळा, धुळे, खामगाव, अकोला, पैठण या ठिकाणी दुपारच्या सुमारास पूर्णतः वातावरण हे ढगाळ असणार आहे.
आणि त्या ठिकाणी थोडा हलका स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. मात्र हा पाऊस जोरदार नसेल, फक्त पावसाची सर त्या ठिकाणी पडू शकते, जोरदार पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. शिरपूर, सेंधवा, बडवाणी तसेच नंदुरबार, नवापूर, साक्री या ठिकाणीसुद्धा वातावरण हे दुपार सुमारास ढगाळ असणार आहे. तुम्ही जर आदिलाबाद, पुसद, नांदेड, चंद्रपूर या ठिकाणी जर बघितलं तर त्या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर बीड, लातूर, सोलापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडू शकतो. रायपूर, गोंदिया, नागपूर तसेच वर्धा तसेच गडचिरोली या ठिकाणीसुद्धा वातावरण दुपार सुमारास ढगाळ असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण जर सांगली, गोकाक, विजयपूर, सोलापूर, अकलूज, सातारा या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना सुद्धा दिसणार आहे. आपण तीनच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता की पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लेंडी, अफलाजापूर, जत, विटा, कराड, वडूज, सातारा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा हा कोकण भाग दिसतो आपल्याला, तो पूर्णतः त्या ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. खोपोली, खेड, पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, करमाळा या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास म्हणजे तीनच्या सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली या ठिकाणीसुद्धा वातावरण तीनच्या सुमारास हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, मनमाड, मालेगाव या ठिकाणीसुद्धा तीनच्या सुमारास वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तुम्ही जर इकडे जर बघितलं पुसद, उमरखेड, हिंगोली, जिंतूर, लोणार, वाशिम तसेच यवतमाळ, करजाना, उमरखेड, नांदेड, परभणी या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. काहीच परळी, पेठ, लातूर, परळी, अहमदापूर या ठिकाणीसुद्धा तीनच्या सुमारास जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. आपण जर पाच सहाच्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की पूर्णतः हा पाऊस बऱ्याच भागामध्ये पडताना दिसणार आहे. अहिल्यानगरच्या भागात जर बघितलं तुम्ही तर राळेगाव, अहिल्यानगर तसेच श्रीगोंदा, शिरूर, अळकुटी, खाडा, दौंड, राहू, कर्जत तसेच करमाळा, परांडा, बार्शी, कुर्डवाडी, बारामती, सासवड, लो पुणे भागामध्ये सासवड, बारामती, इंदापूर तसेच फलटण, लोणंद, लवासा या ठिकाणी सहाच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला येत येत आहे. उस्मानाबाद, तुळजापूर, माहूर, वैराग, बार्शी, परांडा, कुर्डवाडी, अकलूज, पंढरपूर, तसेच सोलापूर, माहोळ, सांगोले या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा दाट दाट अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. वडूज, मायानी, विटा, तासगाव, कुची, इस्लामापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे मित्रांनो. सांगली, गोकाक, कोल्हापूर तसेच अथणी, जत, शंख या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे मित्रांनो. आपण रात्री सुमारे अकराच्या सुमारास बघितलं रात्रीच्या, तर बघूया काय बदल होतोय आपण अकराच्या सुमारास. तुम्ही बघू शकता की मित्रांनो, बारामती, लोणंद, फलटण, अकलूज, इंदापूर, सासवड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. करमाळा, परांडा, कर्जत, श्रीगोंदा, दौंड, राहू या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या पावसाच्या सरीसुद्धा रात्री सुमारासुद्धा पडताना दिसणार आहे. अहिल्यानगर भागात बघितलं तर राळेगाव, खाडा, शिरूर, अळकुटी, मंचर, पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी, पैठण, श्रीरामपूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. गेवराई, बीड तसेच काईज, कलाम तसेच माजलगाव, जामखेड या ठिकाणी हा पाऊस रात्रीच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. नांदेड, उदगीर, बीदर, लातूर, हमदापूर, परळी, परभणी या ठिकाणी सुद्धा रात्रीच्या सुमारास हा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. खामगाव, अकोला, अकोट, जळगाव, बुऱ्हाणपूर तसेच अचलापूर, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद या ठिकाणी सुद्धा रात्री सुमारास हा पाऊस ना मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. नाशिक विभागामध्ये सुद्धा रात्री सुमारास नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी वातावरण हे फक्त ढगाळ असणार आहे. मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, चाळीसगाव, सिल्लोड या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक अप अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.